गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर आपल्या गुरुकुल संस्कृतीत शिक्षकाला गुरु म्हटलं जायचं. आता गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. खऱ्या अर्थानं तेव्हा म्हणजे पहिल्या काळात विद्यार्थ्यांनी गुरूंना दक्षिणा म्हणून गाय किंवा एक धान्य द्यायचे. मग पण खरी दक्षिणा काय होती की ज्ञानाला न्याय देणं आणि समाजात प्रकाश पसरवणं. पण आज आपण पाहतो की आजही शिक्षकाची खरी किंमत त्याच्या पगारामध्ये नाहीच आहे, तर एका विद्यार्थ्याच्या यशामध्ये आहे. आणि जर आयुष्यात आपण कुठेही पोहोचला असाल तरी मागे वळून नक्की पहा, कारण कुठेतरी एक शिक्षक उभा असेल. माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक शिक्षकांना, जगभरातील प्रत्येक टीचरला आणि माझ्या आईवडिलांना मी मनापासून धन्यवाद करते की या शिक्षक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देते. मला माझ्या आयुष्यात योग्य मार्ग दाखवले, वेळोवेळी योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार.